NEET UG मध्ये विविध जे काही कोर्सेस आहेत, जसे की MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, याचसोबत इतर जे काही वैद्यकीय कोर्सेस आहे, आयुष कोर्सेस आहे, तर यांच्यामध्ये ऑल इंडिया कोटा 15% कोटा काय असतो हा विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा प्रश्न आलेला आहे. तर त्याची माहिती आपण थोडक्यात बघणार आहोत. इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये नीटचं जे इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे त्यामध्ये देखील ही माहिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्या अधिकृत माहिती आता आपण बघणार आहोत. NEET UG हा जो 15% कोटा आहे, 15% ऑल इंडिया कोटा काय आहे त्याची माहिती आता आपण बघणार आहोत. तर सर्व अधिकृत माहिती आहे, नीट इन्फॉर्मेशन ब्राउचरमधून देखील तुम्ही ही माहिती घेऊ शकता. ऑल इंडिया कोटा हा जो ऑल इंडिया कोटा असणार आहे हा गव्हर्मेंट कॉलेजमध्ये असणार आहे. त्यानंतर कॉर्पोरेशनचे जे मेडिकल कॉलेज असणार आहे, डेंटल कॉलेज असणार आहे, त्याचसोबत गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट एडेड म्हणजे गव्हर्मेंट अनुदानित आणि प्रायव्हेट जे कॉलेज असणार आहे या सर्वांमध्ये हा 15% कोटा आपल्याला ऑल इंडिया लेवलचा पाहायला भेटतो. मग त्याच्यामध्ये BMS असेल, BUMS, BHMS कॉलेजेसमध्ये देखील हा कोटा 15% कोटा आपल्याला पाहायला भेटतो. 50% सीट म्हणजे 15% ज्या जागा आहे, 100%पैकी 100 जर जागा एका कॉलेजला असतील तर 15 जागा या 15% seat of the intake capacity of for MBBS BDS courses, MBBS BDS कोर्सेसमधील देखील ज्या जागा आहे म्हणजे MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS व इतर जे काही कोर्सेस आहे जसे की मग गव्हर्मेंट असतील किंवा कॉर्पोरेशन मेडिकल कॉलेज असतील, डेंटल कॉलेज असेल, यांच्यामध्ये 15% इंटेक कॅपॅसिटी जी असणार आहे ही BMS, BUMS, BHMS courses government aided आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये हे भरले जाणार आहे, फिल केले जाणार आहे. कशामार्फत? तर नीटमार्फत हे भरले जाणार आहे. नीटमार्फत पण नीटच्या मेरिटनुसार हे भरले जाणार आहे, नीटच्या मार्कानुसार. आणि हे जे सीट आहे हे सीट भरत असताना seat will be filled by कोणत्या नियमानुसार भरले जाणार आहे तर मेडिकल काउन्सिलिंग कमिटी म्हणजेच MCC and by the AYUSH admission centre counselling committee, त्यालाच AACCC यांच्या अधिक पत्त्याखाली यांच्या नियमानुसार हे सर्व सीट जे आहे 15% कोटा म्हणजे 15% जागा त्या कॉलेजच्या भरल्या जाणार आहे. The seat surrender, आता सरेंडरचा अर्थ काय का ज्या रिक्त राहिलेल्या जागा आहे, रिकाम्या राहिलेल्या जागा आहे त्या परत पाठवल्या जातात, ट्रान्सफर केल्या जातात from all India quota to state quota. म्हणजे 15% ज्या जागा आहे त्या नीटच्या मेरिटनुसार भरल्या गेल्या नाही तर त्या जागा राज्याचा जो कोटा आहे त्याला त्या ट्रान्सफर केल्या जातात. मग राज्याच्या कोट्यानुसार त्या भरल्या जाऊ शकतात. Will be filled by the commissioner. Commissioner जे असणार आहे स्टेट CET sale यांच्यामार्फत जो स्टेट कोटा असतो त्याच्यामध्ये त्या रूपांतरित होतात आणि स्टेट कोट्यामध्ये परत मग आरक्षण येतं आणि त्याच्यानुसार त्या आरक्षणानुसार त्या जागा ज्या आहे त्या भरल्या जाऊ शकतात.
The eligibility and constitutional reservation PWD reservation state quota seat will be applicable to all India quota surrender seat. हे आत्ताच आपण सांगितले का ज्या ऑल इंडिया कोटाच्या ज्या जागा असतात या जागा नीटच्या मेरिटनुसार भरल्या जातात, परंतु या जागा जर शिल्लक राहिल्या, रिक्त राहिल्या, तर त्या रिक्त जागा राहिलेल्या जागा या स्टेट कोट्याला दिल्या जातात, तर राज्याचा जो कोटा आहे त्याला दिल्या जातात आणि त्या हस्तांतरित झालेल्या जागा या आरक्षणानुसार, मग त्याच्यामध्ये फिजिकली हँडिकॅप म्हणजे अपंगत्व असेल किंवा SC, ST, NTA, NTB, NTC, NTD, OBC, SBC असं इकॉनॉमिकल विकर सेक्शन अशा त्या जागा परत आरक्षणाने भरल्या जातात. तर हा झाला 15% कोटा जो विद्यार्थ्यांना प्रश्न होता, पालकांना प्रश्न होता, त्याची आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. नीट इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये देखील ही माहिती आपल्याला पाहायला मिळू शकते.